लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मागच्या वर्षी सरकारने चौदा फेब्रुवारीला एक जी आर काढला होता. महिलांची फसवणूक, प्रेमाच्या नावाखाली होणारा छळ, धर्मांतर म्हणजेच लव जिहाद, लव जिहाद विरोधी आणि धर्मांतर विरोधी कायदा करण्यासाठी शासनाने एक समिती नेमलेली होती. वाटलं होतं आता तरी सुरक्षितता आपली निश्चित झालेली आहे, पण एक वर्ष लोटलं गेलंय, ना तो कायदा झालाय ना कुठला निर्णय झालाय. आपली सुरक्षितता आजही टेबलांवरती धूळ खात पडलेली आहे. म्हणून आम्ही रोज, आमच्यासारख्या महिला रोज घराच्या बाहेर पडताना मनामध्ये एक भीती असते. मग माझा सरकारला एकच प्रश्न आहे, एका वर्षात निर्णय नाही तर आमची सुरक्षितता कधी? म्हणून आता गप्प बसायचे नाही, तर आपल्या भागातील प्रशासनाला विसर पडलेल्या या कायद्याबद्दल निवेदन द्यायचे आहे. जास्तीत जास्त महिलांनी यासाठी सहभागी व्हायचं आहे, एकजूट व्हायचं आहे. आम्ही येतोय तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला निफाड पंचायत समिती ठीक अकरा वाजता. कारण हा प्रश्न फक्त माझाच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनीचा आहे. लव जिहाद कायदा हा फक्त चर्चेपुरता नकोय, तर तो प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी कधी होणार? चला तर मग विचारू सरकारला जाब. जय श्रीराम.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.